नमस्कार मंडळी, मी सानिका. सर्व कथाप्रेमी आणि श्रोते यांचं Kathaa Rangh by Sanika या आपल्या कथामंचावर स्वागत आहे. या चॅनेलच्या कथांवर येणारे तुमचे कमेंट्स, रिप्लाय आणि व्हॅल्युएबल सजेशन, सपोर्ट यामुळे माझं कथाकथन आणि हे चॅनल छान ग्रो होत आहे. पण आपल्या चॅनेलवर कथा ऐकणारे व्ह्युअर्स खूप आहेत आणि त्या मानाने सबस्क्रायबर मात्र कमी आहेत. सो प्लीज व्ह्युअर्स, कथा पूर्ण ऐकून जर तुम्हाला आवडली तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर ते लाईक आणि शेअरसुद्धा करा. श्रोते हो, तुमच्यासाठी हे सगळं सहज सोपं क्लिकेबल आहे, पण तुमच्या एका क्लिकने मी आणि आपलं चॅनल इम्प्रूव्ह होणार आहे आणि तुमच्यासाठी नाविन्यपूर्ण कथा आणण्यासाठी मला हुरूप येईल. म्हणून या चॅनलला सपोर्ट आणि गाईड करत राहा आणि नवनवीन सुंदर कथा ऐकण्याचा आनंद घ्या. तुमच्या या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक आभार. लग्न लग्न लग्न, सारखं सगळीकडे लग्न, हाच विषय बोलण्याचा आशय. शेवटी प्रत्येकाची गाडी लग्न या जंक्शनलाच येऊन थांबते. मम्मीने तर उच्छाद मांडलाय. येता जाता उठता बसता एकच धोसरा तिचा, तो म्हणजे माझं लग्न. दुहिता विचार करत होती. ती मोठी म्हणून तिचं लग्न आधी उरकायचं, दुर्वेश लहान म्हणून त्याचं नंतर. दुहिताला ते खूप गाणं आवडायचं, आई माझ्या लग्नाची का तुम्हास पडली घाई. तिने मोबाईलची कॉलर ट्यूनसुद्धा तीच ठेवली होती. अगं दुहिता, आम्ही अजून किती दिवस थांबायचं, जावयाची वाट पाहायची? तू का लग्न करत नाहीयेस? जरा आम्ही विषय काढला की तू अस्वस्थ दिसतेस, उत्तर देणं टाळतेस. कितीतरी चांगली चांगली स्थळं येऊन गेली. गेली म्हणजे तू घालवलीस. तुझं तुला हीच समजत नाहीये का? पण माझ्या मनासारखा मुलगा मिळाला पाहिजे, त्याशिवाय मी लग्न करणारच नाही. म्हणजे कसा हवा ते तरी सांग. उगाच समाजात अवघडलं वाटतं. जो भेटेल तो विचारतो, लाडू कधी देताय? आम्हाला काहीतरी थाप मारून वेळ मारून न्यावी लागते. पण तुम्ही स्पष्ट सांगा ना त्यांना माझ्याशीच कॉन्टॅक्ट करायला. मी बोलेन. मला लग्न करायचं आहे असं तुमचं म्हणणं आहे ना, मग मी बघेन काय ते. म्हणजे आता तू लग्न करीन असं तरी म्हणतेस, ही खूप समाधानाची गोष्ट आहे. तसं मला लग्न हा प्रकारच आवडत नाही. ते प्रपोज असो नाहीतर लव असो, सगळीकडे घडायचं तेच घडतं. अगं पण लग्न हा दोन माणसांचा, स्त्री पुरुषांचा विषय आहे. एकमेकांशी पटवून घेणं स्वाभाविकपणे होतंच.
मम्मी, मला हेच नको. माझं स्वातंत्र्य गमवायचं नाहीये. मी माझा निर्णय घेईन. आता लग्नाचं वयही वाढतंय. अगं हो, पण म्हणून आपणही असंच वागूया का? लग्न वेळच्या वेळी झालेलं बरं असतं. पुढलं आयुष्य नीट जातं. हो, पण माझं शिक्षण, माझं करिअर, मी डॉक्टर व्हायचं स्वप्न मनाशी धरलं होतं, ते पुरे झालं. मग नोकरी किंवा स्वतंत्र डिस्पेन्सरी थांबवलीस. आज तुझं वय चौतीस आहे. तुझ्या वयात तुमची मी आई होते. तुम्ही चार पाच वर्षाचे होतात. शिक्षण, नोकरी, प्रमोशन, स्टेबिलिटी सगळं तुझ्या मनाप्रमाणे करू दिलं. आम्ही वाट बघत दिवस काढतोय. तुझं उरकल्याशिवाय दुर्वेश तर करता येणार नाही. तेव्हा तू जरा विचार बदल. सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत नसतात. थोडंसं विरोधी जगणं हे जगायला शिक. बायकांना तर सतत विरोध सहन करावाच लागतो. तेव्हा समजूतदारपणा शिक. जरा विचारांना वेगळी दिशा दाखव. म्हणजे ॲसेटिव्ह थिंकिंग ठेव. नकारात्मक सोडून दे. तुम्हा एवढ्या सुशिक्षित मुलांना आम्ही काय सांगावं? दुहिताचे वडील तिच्याबद्दल काहीच बोलत नसत. अहो, तुम्ही तरी समजवा ना दुहिताला. ती माझं तर ऐकतच नाहीये. तुम्ही सुद्धा आतून हबकलेच आहात. मी बोलते, तुम्ही गप्प राहता. मी सांगून दुहिता ऐकेल असं वाटतंय तुला? हा निव्वळ भ्रम आहे तुझा. आता हिला कोणता सुंदर देखणा मदनासारखा मुलगा आणावा हे मला देखील कळत नाहीये. माझी नोकरी पण संपत आली आहे. रिटायर व्हायच्या आत दुहिताला उजवली म्हणजे सुटलो. मी तिच्या लग्नात माझी सगळी हौस करून घेणार आहे. मला खरी नथ घ्यायची आहे. एक सुंदरशी बुट्टेदार पैठणी घ्यायची आहे. दुहिताला सोन्याची बाळी द्यायची आहे. जावयाला फोर व्हीलर द्यायची आहे बरं का. आपल्याला काही कमी नाही आहे. मला मेधा असं वाटतंय दुहिताला एखाद्या काउन्सिलरकडे न्यावं. ते लोकच तिला तयार करतील. हो, तीच ना? ती दुहिता राजे जे जेमधली? हो. तसं विचारू तिला येतेस का म्हणून? नाहीतर ही आपली डॉक्टरीण तिला इंजेक्शन देईल. दुहिता, आपण आज बाहेर जाणार आहोत. तू जरा लवकर ये संध्याकाळी. का? विशेष? एखादा मुलगा दाखवायचा असेल मला. तुम्ही ना मी घरात आले की अगदी चवताळून उठता लग्नासाठी.
नाही गं, पण आम्हाला काळजी वाटते. आपण ना आज काउन्सिलिंगवालीकडे जाणार आहोत. तू मनमोकळेपणाने बोल त्यांच्याशी. अगं मम्मी, तुला हे माहिती आहे का? त्या राजेबाईंचाच घटस्फोट झालाय. ती काय माझं डोंबलं काउन्सिलिंग करील? अगं पण हे तुला कसं कळलं? म्हणजे असं झालं, त्या हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या त्यावेळी मला सांगत होत्या. बरं, आपण दुसरीकडे जाऊ. पोपटाचा पिंजरा घेऊन ज्योतिष सांगणाऱ्यांसारखे आता गल्लोगल्ली समुपदेशक झालेत. हा साईड बिझनेस असतो. राजा मरो नाहीतर राणी सती जावो, त्यांना काही फिकीर नसते. त्यांची फी मिळाली म्हणजे झालं. शेवटी एकदा दुहिता समुपदेशकाकडे यायला तयार झाली. सर, माझा निर्णय पक्का आहे. मला लग्नच करायचं नाहीये. आज केवळ मी मम्मी पप्पांसाठी, त्यांच्या समाधानासाठी इथे आले. लग्न केलं नाही म्हणून मी यशस्वी, चांगलं जीवन जगू शकणार नाही का? बरं मिस दुहिता, मला एक सांगा, तुमचं कुठे ब्रेकअप झालं आहे का? नाही हो, प्रेमबीम करायला मला कधी वेळच मिळाला नाही. मग आध्यात्मिक विरक्ती आली आहे का? छे, मी देव मुळी मानतच नाही. तुम्हाला शरीर संबंधाची भीती वाटते का? मूल नको आहे का? काही स्त्रीविषयक आजार आहे का? मला शरीर विज्ञान चांगलं समजतं. तुम्ही दिसायला तर देखणे आहात, हुशार आहात. दुसऱ्याला काबीज करायची ताकद तुमच्या वाणी आणि वागण्यात आहे. मग लग्नासाठी तुम्ही उदासीन का आहात? सर, तुम्हीच आता हिला समजून सांगा, मम्मी बोलली. दुहिताच्या वाक्यचातुर्याने समुपदेशकही संभ्रमात पडले. मिस दुहिता, तुमचे विचार चांगले आहेत. लग्न न करता सुखी राहता येतं. तसा निर्णय आवडला मला. Thank you. जगात एक तरी व्यक्ती मला चांगलं म्हणतेय. मिस दुहिता, तुमचा कोणी मित्र असेलच ना, अगदी जवळचा, मैत्रीपलीकडचा, लग्नाच्या अलीकडचा? तुम्हाला त्याच्याबरोबर लग्न न करता राहायचंय का? असा उदार हृदयी एकही तरुण मला भेटला नाही. नाही, पुन्हा पुन्हा आठवून बघा शांतपणे. घाबरून जाऊ नका, चिडू नका. मला तसंही राहायचं नाही आहे. तिथे मित्रता आणि वैवाहिक जगण्याचं मिश्रण असतं. एकमेकांचं नाही पटलं तर दोघेही आपल्या वाटेने निघून जातात. मग वय वाढलेलं असतं, मनाचा विचका झालेला असतो. ते कायद्याने पती पत्नी नसतात, पण तसे हक्क व अधिकार हळूहळू गाजवू लागतात. वाद होतात, संस्कार विसरले जातात, आकर्षण संपलेलं असतं, ते वेगळे होतात. पण माझी तशी छचोर वृत्ती नाही आहे.
पण मॅडम, नाती मग कोणतीही असोत, ती जन्मजात असतात. त्यांचा स्वीकारही मनापासून आणि जन्मापासून होतो. ती नाती आपण निर्धास्तपणे, प्रांजळपणे सांभाळतो. त्यात भीती, कुटिलता, परकेपणा काहीही नसतं. हो काउन्सेलर, पण पतीपत्नीचं नातं समजून उमजून जोडलेलं असतं. आणि आपल्या पुरुषप्रधान देशात लग्न झालेले पुरुष आपली बायको म्हणजे हक्काची वस्तू समजतो. कालांतराने संवादाचं रूपांतर वादात होतं. सूर बिघडतात. मग हे का घडतं? तुला असा काही कटू अनुभव आलाय का? नाट्य, चित्रपट, कथा, कादंबऱ्या, सभोवतालची दाम्पत्य या सर्वात मी म्हणते तेच दिसतंय की. माझ्या मैत्रिणींची लग्न झाली आहेत, पण त्या पूर्वीसारख्या राहिलेल्या नाही आहेत. त्यांना उशिरा घरी गेलं तर जाब विचारला जातो. प्रेमविवाह केलेत, पण पाच वर्षातच दूर झालेत. कुणाच्या पायात मुलांचा खोडा आहे तर कुणाला सासू सासऱ्यांचा धाक आहे. एकूण त्या आता स्वतंत्र नाही आहेत आणि मला हेच स्वातंत्र्य गमावून कोणा एकाच्या अधिपत्याखाली जगणं नकोय. मी म्हणते ते पटतंय का तुम्हाला? पटत असेल तर माझ्या मम्मी पप्पांना सांगा. आमने सामनेच होऊ दे सारं. दुहिता ठाम विश्वासाने स्पष्ट आणि सत्य तेच बोलत होती. त्यात वावगं काहीच नव्हतं. तुझे वडील आणि आई लग्नबंधनातच आहेत ना? हो. म्हणजे हा कुठला तुमचा चमत्कारिक प्रश्न? हो. तुझ्या आईवडिलांची भांडणं होतात का? हो, होतात, पण काही वेळापुरतीच. पुन्हा ते केव्हा समेट करतात हे मला आणि दुर्वेशला समजत पण नाही. दुर्वेशचं लग्न झालंय? नाही, पण तो त्याची गर्लफ्रेंड तनिषाबरोबर यू एसमध्ये राहतोय. तुझी आई शिकलेली आहे. तिला बाबांनी सर्वच प्रकारची मदत केली. तुझा भाऊ स्वखुशीने मैत्रिणीजवळ राहतो. म्हणजे आता चूक तुझ्या स्वभावाची, नकारात्मक विचारांची आहे. कित्येकांचे संसार सुखाने पार पडतात. एकमेकाला आधार होतात, प्रेमिक होतात, भांडतात, अबोला धरतात, पण मनस्ताप करत नाही. वेल जमिनीपासून मुळासकट उपटावी तसं नातं आणि माणसं उपटून टाकत नाहीत. यालाच म्हणतात दाम्पत्य जीवन आणि सुखी संसार. आपण ज्या रंगाचा चष्मा लावू त्या रंगाची दुनिया दिसते. एकमेकांना स्वीकारायचं ठरवलं तर या समस्यांना त्रास होत नाही. स्वतंत्र विचार, दुसऱ्याची आवड निवड, जीवनाकडे बघायचा दृष्टिकोन हे सगळं माणसांगणिक वेगळं असणारच. पण ही मतभिन्नता, आवड नावड यांचाही स्वीकार करणं म्हणजेच लग्न. काही नवऱ्यांचं बायकोनी स्वीकारायचं तर कधी बायकोचं नवऱ्याने ऐकायचं, यातच सारं संसार सुख दडलेलं आहे. काही गोष्टी सोडायच्या तर काही नव्याने अंगी बाणगायच्या. हे जमतं, जमवावं लागतं. पूर्वी तुझ्या आजी आजोबांच्या, आई वडिलांच्या लग्नापूर्वी किंवा त्यानंतर समुपदेशकाकडे ते गेले होते का? सांग ना. नाही. तेव्हा अशी सोयच नव्हती. मग त्यांचे संसार टिकलेच ना? त्यांच्या नशिबी दुःख संकटं आली नसतील का? नाते तुटण्याइतपत पेच प्रसंग आले नसतील? पण त्यांनी संयम, स्वीकार, जपवणूक नात्यांची ही सारी पथ्य पाळली. मग तुला तसं करणं काय अवघड आहे? इतक्यात दुसरी पार्टी बाहेर आली व बसली. आई वडील आणि एक तरुण असे तिघे जण होते. काचेतून त्यांना दुहिताने पाहिलं आणि निरोप घेऊ लागली. बरे ठीक आहे, मी तुला एक चांगला तोच सल्ला देतोय. तू विचार कर आणि ठरव पुढे काय करायचं ते. ओके, करते मी विचार. Thanks a lot. Bye, see you. तिघेही बाहेर पडले. अरेच्चा, प्रेषित, तू इकडे कसं काय? मम्मी, हा माझा शाळेतला मित्र, एम डी आहे. दुहिता, तुझा कॉन्टॅक्ट नंबर दे ना, नंतर फोन करतो. रात्री दुहिताने बेडवर अंग टाकलं तेवढ्यात मोबाईलची रिंग वाजली. तिने कंटाळ्यानेच फोन उचलला. हॅलो, कोण बोलतंय? हॅलो, मी प्रेषित बोलतोय. तुझ्याशी बोलायचं आहे म्हणूनच मी तुझ्याकडे नंबर मागितला. मात्र तुझी कॉलर ट्यून खूप आवडली हां. आई माझ्या लग्नाची का तुम्हास पडली घाई. अजून जरासं थांब गं, माझं वय काय झालंच नाही. हां बोल प्रेषित, काय? आपण अगदी अचानक भेटलो. मला अजिबात वाटलं नव्हतं तू इथे भेटशील अशी. आम्हीही सल्ला घेण्यासाठीच गेलो होतो, पण. पण काय? तुला बघितलं आणि मी आई पप्पांना सांगितलं आपल्याला काउन्सिलिंगची गरज नाही, चला घरी जाऊ. मी तसाच क्लिनिकवर गेलो. म्हणजे? म्हणजे काय? असं का केलंस? मला समजलं नाही तू असं का वागलास ते.
ना समझे वो अनाडी है. हे गाणं ऐकलंस का राज कपूरच्या अनाडीमधलं? हो. मग आणखी काय बोलू? तू समज काय ते? म्हणजे असं कोड्यात बोलू नकोस, स्पष्ट सांग. दुहिता, तू माझ्याशी लग्न करशील? बाप रे, हे विचारायचं होतं तर? मला हवी तशीच आहेस तू. आणि मलाही तू. पत्रिका, इतर अटी, आईबाबांची भेट घ्यायला हवी का? नको, तसं काही नको. मी सांगते तुला नंतर. Okay, good night. ठेवतो फोन. दुहिता रात्रभर जागीच होती. सकाळी अगदी खुशीत होती. उठली, भराभर आवरलं. ब्रेकफास्टच्या वेळी तिने आई वडिलांना रात्रीच्या प्रेषितच्या फोनबद्दल सांगितलं. मग तुझा विचार काय आहे? माझा विचार कसला? हो, होकार आहे माझा. अरे बापरे, तू एवढे दिवस पॅसेंजर गाडीने जाणारी मुलगी आज डेक्कन क्वीन निघालीस. हा योगायोग आहे आई. तो माझा वर्गमित्र, माझ्यापेक्षा जास्त शिकलाय, स्वतःचं क्लिनिक आहे. मलाही माझं करिअर करता येईल. आम्ही एकमेकांना लहानपणापासून ओळखतो आहोत. अगं पण तुझं ते स्वातंत्र्य, जबाबदाऱ्या न घेण्याची शपथ, त्याचं काय झालं? आईने हसत हसत विचारलं. पुढे केल्या तरी एखादा बघावाच लागणार असता. हा स्वतः तयार आहे. माझं स्वातंत्र्य तो मला देणार आहे. वादविवाद टाळणार आहेत. वा, बरी बाई शहाणी झालीस लवकर. आधी देवापुढे साखर ठेवते. किती गुणाची गं माझी राणी. मम्मीने दुहिताचे गाल धरले. आत्ता मात्र दुहिता लाजली. हां, चला आजच मुलगी बघायचा प्रोग्राम उरकून घेऊ. छे, तसलं काही नाही हां, ते कालच झालं. मी माझ्या अटी विसरले प्रेषितला बघताच. मला अगदी हलकं वाटतंय. माझे गैरसमज प्रेषितने दूर केले. एकमेकांच्या मताचा आदर केला. थोडेसे वागण्यात बदल केले तर तर प्रेषित भेटतो. खरंच गं बाई, ईश्वर प्रेषितच आहे आमचा जावई. तू कसलं खूळ डोक्यात घेऊन बसली होतीस? आम्ही दोघेही हैराण होतो. चल, मी प्रेषितच्या वडिलांना फोन करतो. आजच साखरपुडा करू. आज मी दांडी मारतो. शेवटी तू जिंकलीस तुझी लढाई. शेवटी एकदाची टाळी वाजली. अतिसमीप सावधान.
तर श्रोते हो, अशी होती दुहिताची लग्नाची कथा. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, ही कथा तुम्ही कुठल्या शहरातनं ऐकताय ते सुद्धा सांगायला विसरू नका, म्हणजे मला कळेल की माझ्या कथा कुठपर्यंत पोचतायत त्या. पुन्हा घेऊन येईन अशीच एखादी छानशी कथा. तोपर्यंत नमस्कार.